पाण्याचा कॉक दाखवायला माणसाला माहित नसेल है ना, तर उपयोग काय आहे त्याचा?
बाई जवळजवळ अर्धा तास बॉडी जळत होती. आम्ही
पाण्याचा कॉक दाखवायला माणसाला माहित नसेल है ना, तर उपयोग काय आहे त्याचा?
बाई जवळजवळ अर्धा तास बॉडी जळत होती. आम्ही
हा धाटाव MIDC हादरली हद्दीतील साधना कंपनीत केमिकल टँकचा स्फोट, 2 कंत्राटी कामगार जागीच ठार तर 4 जण गंभीर जखमी. रोहा धाटाव MIDC हादरली. MIDCतील साधना कंपनीत मोठा स्फोट, 2 जणांचा जागीच मृत्यू तर 4 जण गंभीर जखमी झाले असून स्फोटाची तीव्रता भयानक मोठी असल्याने परिसरात मोठा आवाज, तावदाने देखील हलली. तर घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली. रोहा तालुक्यातील धाटाव MIDC हद्दीतील प्लॉट नंबर 47 येथील साधना नायट्रोकेम लिमिटेड कंपनीत गुरुवारी सकाळी 11:15 वाजण्याच्या सुमारास ODB2 chemical प्लांटमध्ये ODB2 product washing करण्यासाठी असलेल्या मेथनॉल केमिकलच्या स्टोरेज टँकवर कारखान्यातील ठेकेदार यांचे 6 कामगार वेल्डिंग काम करीत असताना मेथनॉल केमिकल टँकचा ब्लास्ट होऊन त्यात 6 कामगार जखमी झाल्याची घटना घडली असून 2 कामगार जागीच मृत्यू पावले तर 4 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना उपचारार्थ सिव्हिल हॉस्पिटल रोहा येथे तात्काळ अत्यावश्यक सेवेतील 108 मधून धाडण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी रोहा पोलीस निरीक्षक देविदास मुपडे व रायगड अधीक्षक अलिबाग तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे व स्टाफ तसेच अग्निशामक दल ब्रिगेडसह हजर झाले. तर घडलेल्या घटनेबाबत अधिक तपास युद्ध पातळीवर सुरू असल्याचे समजते.
पाण्याचा कॉक दाखवायला माणसाला माहित नसेल है ना, तर उपयोग काय आहे त्याचा?
बाई जवळजवळ अर्धा तास बॉडी जळत होती. आम्ही अर्धा सकाळपासून होतो. फायर ब्रिगेड आपलं अग्निशामक दलाचं गाडी नाही.
मेन म्हणजे जळणारी बॉडी जाऊ द्या, जो पोरगा तो सनेरचा ज्याला मी नेला त्याला तुम्ही सांगा तुमची ॲम्ब्युलन्स होती, त्यात नेत होते का कोण, का गाडी चालवायला एक ड्रायव्हर नाही यांच्याकडे, काय फायदा आहे? मी आलो नसतो ना ही ॲम्ब्युलन्स घेऊन तर तो तसंच राहिला असं इथं ओरडत.
बेडेकर साहेब, नशिबाने समजा इथं स्थानिक कोण नाही, स्थानिक असताना तर खूप मोठा या ठिकाणी हे झाला असता परप्रांतीय आहेत. कारण तुम्ही पण काही गोष्टी, तुम्ही स्थानिक प्रशासनात तिथले तुमची व्यवस्थापन आहे, काही गोष्टींची तुम्ही पण पूर्तता घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे, बरोबर.
लक्षात आलं काय?
आणि मला वाटतं तुमचं परमिट भरलं नसेल बहुतेक वाटतं.
परमिट दाखव तुमचं मग आम्हाला. परमिट तुमचं भरलं असेल तर.
परमिट भरलंय काय?
नाही, परमिट भरलं आहे, मी सांगतो परमिट भरलं तुमचा.
जो जॉब चालू होता. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे बोलतात काय काय 12 माणसं काम करत होती.
हां, परमिट भरला नाही, परमिट भरला, मी परमिट काम केलं.
ठीक आहे, ते बोलतायत ते आता याच्यामध्ये पंचनाम्यामध्ये होईल ना मग तो.
याची तरी त्यावेळेस नाही झाली.
आणि काही वर्ष झाली मेंटेनन्सला प्लॅन्टच काढले नाही.
माणसं तुमची किती आली? नाही नाही
कसलं गंजले पूर्ण.
म्हणून ओरडतायत काय? अहो, मग तुमचे साहेब लोक यायला पाहिजे का नको इथं? व्यवस्थित बोलतोय आम्ही, ते पण तुम्ही सहकार्य करत नाही. असं याला अर्थ नाही ना. तो कॉन्ट्रॅक्टर आहे, तो कॉन्ट्रॅक्टर इथं उभा नाही.
त्याला फोनच नाही लागत.
कॉन्ट्रॅक्टर बंद ठेवून गेलाय.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.